बुलंद आवाज महाराष्ट्रामध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आज आपण आहोत अ, परतूर येथील बालविकास प्रकल्प अधिकारी श्री रमेश कोळेकर सर यांच्या ऑफिसला. अ, जो काही सध्या महाराष्ट्रभर लाडकी बहीण नावाच्या योजनेचा धुमाकूळ चालू आहे, या संदर्भातील जे काही संभ्रम आहेत, बऱ्याच अंशी हे संभ्रम दूर झालेले आहेत, परंतु आपल्या परतूर तालुक्याच्या अनुषंगानं जे काही मार्गदर्शन, ज्या काही सूचना आपल्याला त्यांच्याकडनं घ्यायच्या होत्या, त्यासाठी आपण आज इथं आलेलो आहोत. अ, सर, सध्याच्या या संदर्भातील अ, ज्या काही लाभार्थ्यांसाठी सूचना आहेत अ, त्या काय असणार आहेत आपल्याकडनं?
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या माध्यमातून आपण अर्ज घेत आहोत. या याच्यामध्ये आता जी आरमध्ये काही दुरुस्त्या केलेल्या आहेत. वय आता एकवीस ते पासष्ट वर्षापर्यंत आहे. याच्यामध्ये पहिल्या विवाहित महिलाच होत्या, विवाहित, घटस्फोट घटस्फोटिता आणि परित्यक्त्या होत्या. आता याच्यामध्ये कुटुंबातील एक अविवाहित महिलासुद्धा अर्ज भरू शकते. आता याच्यामध्ये मेनली सांगायचं म्हणजे पहिलं की उत्पन्नाचं प्रमाणपत्र सांगितलं होतं आपणाला, पण याच्यात आणखी दुरुस्ती केली आहे की ज्या लोकांकडे केसरी किंवा पिवळं रेशन कार्ड असेल त्यांना उत्पन्नाचं प्रमाणपत्राची गरज लागणार नाही, त्यांनी तेच त्याचेच फोटो अपलोड करायचे आहेत. त्याच्यानंतर दुसरा एक बदल केलेला आहे की आपणाला डोमेसाईल सर्टिफिकेट, ज्याला आपण अधिवास प्रमाणपत्र म्हणतो, अधिवास प्रमाणपत्राच्या बाबतीमध्येही एक दुरुस्ती केली आहे. ज्या लोकांकडे पंधरा वर्षापूर्वीचं रेशन कार्ड, पंधरा वर्षापूर्वीचं वोटर I D किंवा पंधरा वर्षापूर्वीचा निर्गम उतारा किंवा जन्म प्रमाणपत्र असेल तर त्यांनी ते अपलोड करायचे, त्यांना अधिवास प्रमाणपत्र किंवा डोमेसाईल प्रमाणपत्र काढायची गरज भासणार नाही. अशा पद्धतीने जे महत्त्वाच्या अडचणी लोकांना येत होत्या त्या आता दूर झालेल्या आहेत. सदरचे अर्ज तुम्ही स्वतः भरू शकतात. तुम्हाला भरण्यासाठी अंगणवाडी सेविकांची मदत घ्या, गावातील सेतू सुविधा केंद्र मदत घ्या, ऑपरेटरची मदत घ्या आणि काही अडचणी आल्यास आमचा विभाग तुमच्या मदतीसाठी कायम आहेच. धन्यवाद.